निपुण महाराष्ट्रांतर्गत जे काही पुनर्चाचणी घेताना बदल झाले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. पहा, निपुण महाराष्ट्र ॲपला तुम्हाला पुनर्चाचणी नोंदी येथे जायचं आहे. इथून तुम्हाला शाळा दिनांक निवडून शाळा निवडायची. पहा, आता सादोळा शाळेसंदर्भात बोलतो मी. या अगोदर शाळा ही ग्रीनमध्ये दाखवत होते, आज ही शाळा इन प्रोग्रेसमध्ये दाखवत आहे. याचा अर्थ असा की या ठिकाणी ज्या जे वर्ग पूर्ण झाले होते त्या वर्गामध्ये अजून काही नवीन विद्यार्थी ॲड केलेले आहेत. पहा, आता हे तीन विद्यार्थी नव्याने कसे ॲड केले आहेत ते आपण पाहणार आहोत. उदाहरणार्थ आपण हा वर्ग घेऊयात. पहा, येथे जे काही ब्लॅकमध्ये आहेत किंवा जे गुलाबी आयडेंटिफिकेशनमधले विद्यार्थी नाहीत ते विद्यार्थी नव्याने ॲड केलेले आहेत. याचा अर्थ तुम्हाला असं सांगतो मी की या अगोदर ज्या विद्यार्थ्याचं असेसमेंट केलं होतं ते विद्यार्थी अगोदर येथे अनुपस्थित दाखवलेले होते. त्याचं कारण असं आहे की या शाळेतील विद्यार्थी दुसऱ्या शाळेमध्ये टी सी घेऊन गेले होते, त्यामुळे या ते विद्यार्थी त्या शाळेला जोडलेले आहेत, म्हणून हे विद्यार्थी नव्याने ॲड केलेले आहेत जे की सध्याच्या शाळेमधले आहेत. परत आपल्याला या विद्यार्थ्यांचं आपल्याला असेसमेंट करायचं आहे. आता पहा, असेसमेंट करत असताना नवीन काय या ठिकाणी टॅब दिलेले आहेत वाचनासंदर्भामध्ये स्तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा इथे हा स्तर दिलेला आहे. यापैकी जो स्तर असेल तो या ठिकाणी लागू करायचा आहे. चाचणी घेताना आपण या ठिकाणी स्तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा असे पण स्तर दिलेले आहेत. आता कालपर्यंत या ठिकाणी वेगळे स्तर दिले होते, परंतु ते पण स्तर या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी डिलीट केलेले आहे. डायरेक्ट विद्यार्थ्याला अनुपस्थित करायचं आहे. या पद्धतीने नवीन चाचणी घेत असताना आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. येथे स्तर नंबर एक, स्तर नंबर दोन वेगळे स्तर दिले होते, हे मूल्यांकन करायपेक्षा वेगळे काही, तर ते पण स्तर त्यांनी आज त्यांनी डिलीट केलेले आहे. थेट विद्यार्थी अनुपस्थित या ठिकाणी एकच टॅब दिलेली आहे. तर हे बदल आज झालेले आहेत. तर राहिलेल्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मूल्यांकन करून अजून एक या ठिकाणी सांगायचं असं आहे की दुसरीचा वर्ग या ठिकाणी नव्याने ॲड केलेला आहे. पहा, दुसरीच्या विद्यार्थ्याला पण या ठिकाणी नवीन त्याच पद्धतीने अन असेसमेंट करायचं आहे. दुसरीचा वर्ग झाल्याच्या नंतरच ती शाळा पूर्ण कंप्लीटमध्ये दिसेल. अगोदर हे पिवळ्या पट्टीतले वर्ग करायचे आहेत आणि पिवळ्या पट्टीतले वर्ग केल्याच्या नंतर जर ती शाळा इनकम्प्लीट किंवा इन प्रोग्रेस दाखवत असेल या पद्धतीची इन प्रोग्रेस, तर आपल्याला त्या वर्गातल्या दुसऱ्या वर्गाचं मूल्यांकन करायचं आहे. हे काहीसे छोटेसे बदल आहेत, आपण समजून घेऊन उद्यापासून परत एकदा पर्यवेक्षक यंत्रणेने, पर्यवेक्षक केंद्रप्रमुख किंवा पर्यवेक्षक यंत्रणेने शाळांचं मूल्यांकन करायचं आहे.